नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि खूप साऱ्या कमेंट्स येतात की तू कुठे गायब झाली आहेत आणि व्लॉग का नाही टाकत आहे. तो फायनली मी व्लॉग घेऊन आलेली आहे आणि रोज व्लॉग मी शूट करते, बट मला एडिट करायला वेळच नाही मिळत आहे. सो फायनली मी आज वेळ काढला आणि म्हटलं आजपासून मी व्लॉग पुन्हा टाकेल. चला, आजची झाली आहे दिवसाची सुरुवात सकाळी आणि एक ब्लाऊज मी कट करून ठेवलेला आहे आणि साईड बाय साईड मटेरियलची ऑर्डर होती. अरिवर्कचे जे मी क्लासेस घेते त्याचे मटेरियल कस्टमर स्टुडंट आपल्याकडनं मागवतात. सो त्याची ऑर्डर होती, तर यांना म्हटलं, हे यांना आज सुट्टी आहे, तर त्यांना म्हटलं तुम्ही ॲटलिस्ट ते पॅकिंग करा. सो प्रॉपरली वजन काटा वगैरे सगळं घेऊन त्यांचं पॅकिंग सुरू आहे. त्यांना मी लिस्ट दिलेली आहे आणि मग ते जाऊन ते पोस्टात टाकून येतील. त्याचबरोबर बरेचसे पेपर पॅटर्नचे पण पार्सल आहेत. सो दोन्ही गोष्टी एकदम होऊन जातील. सो 2-3 पार्सल होते, त्यांनी व्यवस्थित असे पॅक केलेले आहेत आणि पॅक करून ते पोस्टात टाकायला गेले. सकाळी सकाळी गेल्यानंतर फारशी गर्दी नसते आणि आपल्या तिथे रजिस्ट्रेशन आहे, त्यामुळे फार वेळ लागत नाही. सो नंतर बघा, मी पूर्ण ब्लाऊज हा कंप्लीट करून घेतला आणि फायनल लुक हे या ब्लाऊजचं. कटोरी ब्लाऊज आहे फ्रंटला आणि बॅकला असा छान असा पॅटर्न होता ज्याला पोटली बटन्स लावलेले होते. आता तुम्ही विचाराल या ब्लाऊजची शिलाई, तर या ब्लाऊजची बेसिक शिलाई मी घेतलेली आहे 350 रुपये आणि पॅटर्नचे 50 रुपये एक्स्ट्रा. सो झालेले आहेत 400, कारण छोटी साईज होती. चला मग आता मी मस्त फ्रेश होऊन आले, आंघोळ वगैरे केली, कारण अगोदर हा ब्लाऊज अर्जंट होता, तो द्यायचा होता मला, त्यामुळे मी रात्रीच तो कट करून ठेवला होता आणि एक तासाभरामध्ये तो पूर्ण केला ओम शाळेमध्ये गेल्यानंतर. आणि त्यानंतर मग मी घरातलं सगळं आवरलं, आंघोळ वगैरे केली आणि आज दिवसभराचं काय रुटीन आहे ते मी काल लिहून ठेवलं होतं, जे मी आता चेक करून मी माझ्या कामाला लागलेली आहे. सो आज हा मला ड्रेस पूर्ण स्टिच करायचा आहे. त्यानंतर दुपारी माझे क्लासेसही आहेत, अरिवर्कची बॅच सुरू आहे, बेसिक ब्लाऊजची बॅच सुरू आहे, बऱ्याचशा बॅचेस सुरू आहेत सध्या. आणि हो, येत्या 17 फेब्रुवारीपासून अरिवर्कची आपली चौथी बॅच सुरू होत आहे, की ज्या बॅचमध्ये तुम्ही बुकिंग नक्की करू शकता. 40 दिवसाचा कोर्स आहे आपला तो आणि त्याची फी आहे 6000 रुपये, ज्यामध्ये तुम्हाला मटेरियल किटसुद्धा मिळणार आहे. मटेरियल किटमध्ये तुम्हाला साधं प्रॅक्टिस मटेरियल मिळतं जे अरिवर्कमध्ये लागतं आणि रिंग आणि स्टँड अशा दोन्ही गोष्टी, म्हणजे लाकडाची रिंग आणि लोखंडाचं स्टँड अशा दोन गोष्टीसुद्धा त्यामध्ये इन्क्लूड आहेत. आणि तुम्हाला मटेरियल नसेल घ्यायचं तर ते पैसे वजा होऊनसुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. सो तो जो ड्रेस आहे तो मी कट करून ठेवला आणि त्यानंतर 1 वाजता माझा अरिवर्कचा क्लास सुरू झाला. 1 ते 3 माझा अरिवर्कचा क्लास असतो. सो त्यामध्ये मला जेवणसुद्धा कंप्लीट करायचं असतो. सो 12-12:30ला मी जेवण करते रोज आणि त्यानंतर अरिवर्कचा क्लास घ्यायला सुरुवात करते. साधारणतः 2 तास क्लास चालतो, मला 2 तास एका जागेवरून उठताही येत नाही. त्यानंतर क्लास संपला, ओम शाळेतून घरी आला आणि मग तो घरी आल्यानंतर त्याला एकच काम असतं की जो काही मी पसारा केलेला असतो तो आवरायला त्याला मदत करायला लागते मला.
तर तो बिचारा करतो मदत, खूप छान मदत केली त्यांनी मला. फटाफट सगळं उचलून ठेवायला त्यांनी मदत केली. मी पटकन सगळं उचलून ठेवलेलं आहे आणि आता व्यवस्थित झाडू वगैरे मारला, कारण बीड्स वगैरे असतात ते थोडे हातातून सटकतात, पडतात खाली. बऱ्याचदा ते माझ्याच पायाला मला टोचतात. त्यामुळे मी स्वतःला सवय लावली की अरिवर्कचं काम झालं की मी पहिल्यांदा झाडू मारून घेते. व्यवस्थित झाडू वगैरे मारून घेतला आणि ओमला तिथे बसायचं होतं, त्याला TV बघायचा होता, तर त्याला मी व्यवस्थित गालीच्या अंथरून दिला. त्याला म्हटलं आता तू बस. त्यानंतर आज ओमच्या शाळेमध्ये होता प्रोग्रॅम. सो ओमला मला पुन्हा शाळेत नेऊन सोडायचं होतं. तर त्याच्यासाठी मी ही ड्रेपरी आणली होती, ज्या ड्रेपरीमध्ये तो शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री झाला होता आणि त्याची तयारी सुरू होती. त्याने ड्रेसअप केलं होतं, त्याला मी छान आता आवरून देत होते. तर त्याचं तसंच चालू होतं, त्याने स्वतः स्वतः ड्रेस घालून घेतला. म्हटलं छान असं लिपकेअर वगैरे लावलं, थोडी थंडी आहे अजून त्यामुळे. आणि ते कानातले होते ते खूप त्याला इरिटेट करत होते. त्याला म्हटलं राहू दे आता, नको तू कानातले घालू, तुला शाळेमध्ये गेल्यावर, कारण तोपर्यंत तुला अजून त्रास होईल. सो मग त्याचं चाललं होतं की पप्पा त्याला विचारत होते की तुझं काय आहे, तुझा डायलॉग वगैरे. मग त्याने म्हणून दाखवला मस्त असा डायलॉग.
हो. आम्ही दादाजी त्र्यंबक वाकरे. आमचे पद मंत्री. आमचे कार्य पत्रव्यवहार सांभाळणे.
एवढाच.
हो.
त्यानंतर मी आणि ओमचे पप्पा आम्ही दोघांनी जाऊन त्याला शाळेमध्ये सोडून आलो, कारण शाळेमध्ये अरेंजमेंट वगैरे काय आहे, कशी आहे, किती वाजता सोडणार आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित विचारायच्या होत्या. आणि ही होती त्याची टॅग की जो त्याला बॅच लावायचा होता छातीवरती. सो तो पण विसरला होता, तो मी पटकन जाऊन वरती घेऊन आले आणि त्याच्या हातात दिला. म्हटलं आता विसरू नको इकडे तिकडे. त्यानंतर त्याला शाळेत सोडून आलो आणि शाळेत सोडून आल्यानंतर मग मी थोडा वेळ आराम केला. जवळजवळ मला 5-5:30 झाले आल्यावरती, पण दिवसभराच्या कम्प्लिटली कामाच्या दगदगीमुळे मला खूप थकायला होतं. तर अर्धा पाऊण तास मी थोडीशी पडले, म्हणजे आराम केला. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे इथे हा ड्रेस स्टिच करायला. आता हा ड्रेस जो होता तो व्हाईट कलरचा होता आणि याची पॅन्ट जी होती ती ट्रान्सपरंट होती, त्यामुळे ह्या पॅन्टलासुद्धा अस्तर होतं. तर मग मी पूर्ण कटिंग करून ठेवलं होतं आणि आता घेतलेला आहे मी हा पूर्ण ड्रेस स्टिच करायला. सो याचं फायनल आउटपुट तुम्हाला व्हिडिओच्या एंडला बघायला मिळेल. खूप मेहनत झाली मला, मी असं इतकी वैतागले होते. आणि त्यात हा जो पॅटर्न होता तो त्याचे इतके थ्रेड निघत होते, काश्मीरी पॅटर्न होता आणि इतके थ्रेड निघत होते, त्यामुळे मी कंटिन्युअसली त्याला लगेच झाल्यानंतर सगळ्या बाजूने ओव्हरलॉक करत होते. तुम्ही पाहताय side by side Usha Jeronimo wonder stitch G machine आहे तीसुद्धा मी बाजूला काढून ठेवली होती. एकदा पॅन्ट स्टिच झाली किंवा एखादी शिलाई मारली की लगेच साईडने मी त्याला ओव्हरलॉक करत होते. त्यानंतर ओमचं जो प्रोग्राम होता तो पण संपला आहे, त्याला घेऊन आले. साधारणतः 2 तासाचा त्याचा प्रोग्राम होता. 8-8:30ला त्याला यांनी घरी आणलं, तोपर्यंत माझा ड्रेस स्टिच झालेला आहे. त्यानंतर ओम घरी आल्यानंतर शाळेमध्ये काय काय झालं, त्याने कसं कसं प्ले केलं, ह्या सगळ्या गोष्टी तो काही काही किस्से मला सांगत होता आणि आम्ही दोघंजणं मिळून खूप हसत होतो. आणि त्यामध्ये त्याचं काहीतरी बरेचसे स्टॉल वगैरे होते की ज्यामध्ये मुलांनी काही फूड आयटम्स वगैरे बनवले होते की जे त्यांना परचेस करायला सांगितले होते. त्यावरती मी आणि तो आम्ही दोघंही खूप हसत होतो. तो म्हणे मी कसा चुकलो, मी कसं चुकीचे पैसे दिले वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तो सांगत होता मला. त्यानंतर मी हा पूर्ण ड्रेस स्टिच करून घेतला आणि तुम्ही पाहू शकता शेवटचा जो पार्ट आहे त्याला मी ओव्हरलॉक करते आणि हे आहे फायनल लुक ड्रेसचं. आता तुम्ही म्हणाल या ड्रेसची शिलाई, तर या ड्रेसची शिलाई घेतलेली आहे 700 रुपये. कुर्ता आणि बॉटम दोन्हीलाही अस्तर होतं आणि सिम्पल होता. बॅक बोट नेक म्हणजे बॅक बंद आणि फ्रंट डीप नेक असा हा कुर्ता होता. सो 700 रुपये शिलाई घेतलेली आहे. सो आज दिवसभरामध्ये एक ब्लाऊज आणि एक ड्रेस आणि बाकी दुपारचे 2 क्लासेस झालेले आहेत. पहिली बेसिक ब्लाऊजची बॅच होती की जी 12 ते 1 होती आणि 1 ते 3 माझी अरिवर्कची बॅच होती आणि त्यानंतर मी ओमला सोडून आले. त्यानंतर हा ड्रेस पूर्ण केलेला आहे. आता उशीर झालेला आहे, आता करायचा आहे मला स्वयंपाक. सो आता मी काही किचनमध्ये गेलेलाचा व्हिडिओ शेअर नाही करणार आहे. ह्या कुर्तीला आणि पॅन्टला छान अशी इस्त्री केलेली आहे, जशी प्रोफेशनल इस्त्री हवी आहे तशी पॅक केला आणि कस्टमर आता जेव्हा येईल तेव्हा येईल. तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की आपण जेव्हा एखादं काम म्हणजे एखादं ब्लाऊज पूर्ण करतो आणि ते कस्टमर कधी घ्यायला येतच नाही आणि जे काम पूर्ण नसतं झालेलं तेच काम तेच कस्टमर घोड्यावर बसलेलं असतं, कंटिन्यू मेसेजवर मेसेज, कॉलवर कॉल. असं कधी तुमच्या बाबतीत झालं का? माझ्या बाबतीत तर सर्रास होतं. जे काम मी पूर्ण करून ठेवते ते काम कस्टमर घ्यायला येतच नाही आणि जे काम माझ्याकडनं मागे राहून जातं त्या कस्टमरचे कंटिन्यू कॉलवर कॉल सुरू होतात आणि ते काम पूर्ण झाल्यावर देखील आपण कस्टमरला मेसेज केला की तुमचं ब्लाऊज झालं तर ते 2-4 दिवसांनी येतात. इतकी चीड येते ना कधी कधी, पण काय करणार आहे, पर्याय नाही आहे त्या गोष्टीला. शेवटी कस्टमर स्वतःची काय म्हणतात ना, जेव्हा गरज असेल तेव्हा मागे लागतात आणि जेव्हा गरज नसेल तेव्हा ते कधी 10-15 दिवसांनी त्यांचं काम घ्यायला येतात. सो तुम्हाला जर असा अनुभव येत असेल तर मला मेसेज करा, नक्की यावरती मी व्हिडिओ बनवेल. मी काही ट्रिक वापरते की ज्यामध्ये कस्टमर लवकर ब्लाऊज घेऊन जातं. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.